बातमी नांदगाव तालुक्यातील. तुमच्या घरात लहान मुले असतील तर ही बातमी तुमच्यासाठी महत्वाची आणि सावधान करणारी आहे. या बातमीत असे काय झाले, चला पाहूया Malegaonkar News या बातमीतून. परमेश्वरास संकटकाळी प्रत्येक वेळी उपस्थित राहणे शक्य नसल्याने त्याने डॉक्टरांची निर्मिती केली आहे. या विचाराची प्रचिती नांदगाव तालुक्यातील मनमाड शहराजवळ असलेल्या पानेवाडी येथील काकड कुटुंबियांना त्यांच्या एक वर्षाच्या चिमुकल्याने खेळता खेळता झेंडू बामची डबी गिळली असता त्यास मरणाच्या दारातून परत आणण्यास डॉक्टरांना यश आले. त्यामुळे डॉक्टरांच्या रूपात काकडे कुटुंबियांना देवदूत अनुभवायला मिळाला हे मात्र नक्की. त्याचे झाले असे की मनमाड शहराजवळ असलेल्या पानेवाडी येथील सागर काकड यांचे कुटुंबीय शेतीच्या कामातून थकून सायंकाळी घरी परतले. साडेआठ वाजेच्या दरम्यान जेवण करत असताना त्यांचा एक वर्षीय मल्हार या चिमुकल्याचे खेळता खेळता झेंडूबामची डबी गिळल्याने सागर यांनी बघितले. त्यांनी त्वरित ती डबी बाहेर काढण्याचा प्रयत्न केला असता ती डबी घशात सरकली. आता मात्र काकड कुटुंबियांच्या पायाखालची जमीन सरकली होती. पानेवाडी ते मनमाड हे सात किलोमीटरचे अंतर त्यांनी अवघ्या आठ ते दहा मिनिटात गाठत देवकी हॉस्पिटलमध्ये दाखल झाले. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत हे दोघेही हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि डॉक्टर विजय राजपूत यांनी परिस्थितीचे गांभीर्य ओळखून त्वरित उपचार सुरू केले. मल्हारने डबी गिळल्यामुळे त्याच्या पालकांनी घरी ती काढण्याचा प्रयत्न केला असल्याने त्याच्या घशात जखमा झाल्या होत्या. त्यामुळे त्याचा घसा पूर्णतः रक्ताने माखलेला होता. या काळात मल्हार यांची ऑक्सिजन पातळी छत्तीस ते सदोतीस इतकी खाली सरकली होती. तसेच फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग ऐंशी ते नव्वद टक्के बंद झाला होता. अशा दुहेरी आव्हानाला सामोरे जात कल्पकतेने डॉक्टर राजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लर्निंग स्कोपच्या मदतीने ही डबी बाहेर काढून मल्हार याचे प्राण वाचवले. मल्हार यास हॉस्पिटलमध्ये आणण्यास थोडा उशीर झाला असता किंवा घशात अडकलेली डबी काढताना नानकी थोडी खाली सरकली असती तर मल्हार याच्या जीवितास धोका होता. कठीण प्रसंगात मल्हारचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर राजपूत बंधूंचे आभार मानताना काकड कुटुंबियांना अश्रू अनावर झाले होते.